चौथीत बिड्या प्यायचो मी. तुम्हाला कोणाला विश्वास वाटेल का? गुरं सांभाळायला जायचे, गुरवळ सोडायचं, चालत हरगोडला जायचं, आईच्या पिशवीतले चार आणे चोरायचे, बिडीचा बंडल आणायचा आणि दोन चार बिड्या प्यायले की चक्कर येऊन पडायचो. त्या दिवशी हा खूप वांड होतो, प्रचंड बंडखोर, प्रचंड म्हणजे काय, चौथीत बिड्या प्यायचो मी. तुम्हाला कोणाला विश्वास वाटेल का? गुरं सांभाळायला जायचे, गुरवळ सोडायचं, चालत हरगोडला जायचं, आईच्या पिशवीतले चार आणे चोरायचे, बिडीचा बंडल आणायचा आणि दोन चार बिड्या प्यायले की चक्कर येऊन पडायचो. असा बंडखोर प्रवृत्तीचा मी असताना पण एक होतं, throughout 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 मी फर्स्ट नंबर असायचा माझा. मी कधी अभ्यास करत बसायचो नाही, पण थ्रू आउट तुम्ही आत्ताही परिंचेच्या शाळेमध्ये गेला तर माझं नाव आहे तिथे. माझा रोल नंबरसुद्धा असा होता की कोणाला मला माहीत नाही. एक दिवस मी duplicate living school leaving certificate घ्यायला गेलो तर माझा रोल नंबर, जो रोल नंबर कधी बदलत नाही, शाळा जशी जशी वाढत जाती, माझा एस एस सीचा रोल नंबर आहे. रयत फी देऊन मुलं शिकतात, त्यांना शहाण्णव सत्त्याण्णव टक्के मार्क पडतात, ठीक आहे, परंतु अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आईवडील शेतकरी, कोणत्याही तशा मोठ्या सुविधा नाहीत, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेत सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मार्क घेणाऱ्या या विद्यार्थी विद्यार्थिनींचं मनपूर्वक असं कौतुक करतो. मला प्रचंड अभिमान आहे. आणि हुशार मुलं म्हटली की निश्चितपणे राज्याचं, तालुक्याचं, देशाचं तुम्ही भवितव्य आहात. चांगल्या प्रकारच्या संध्या तुम्हाला मिळाल्या पाहिजेत आणि त्या संधीच्या माध्यमातून त्या संधीचं देखील सोनं आपण सर्वांनी केलं पाहिजे. मला मुद्दा माझा मोठेपण म्हणून सांगत नाही, फक्त तुमच्यात आत्मविश्वास यावा म्हणून काही गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे. आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल, कितीही प्रतिकूल परिस्थिती असू द्या, तर तो आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स. येस, मी काहीतरी बनणार, मी मोठा होणार, मी मोठी होणार, मी गव्हर्मेंट सरकारी अधिकारी बनेल, मी एखादी शिक्षिका बनेल, मी वकील बनेल, मी चांगल्या प्रकारे शिक्षण देण्यासाठी मी चांगलं डेडिकेटेड शिक्षक बनेल. काही ना काहीतरी गोल आयुष्याचे घेऊन जर पुढे गेला आणि त्या आत्मविश्वासाने चालला तर बाकीच्या प्रतिकूल परिस्थिती काहीही परिणाम करू शकत नाही.